सहा साखळी स्फोटांच्या संदर्भात हायकोर्टाच्या निकालाला राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान. तातडीनं सुनावणीची मागणी मान्य करत supreme court कडून सुनावणीसाठी चोवीस जुलैची तारीख. नागपूर विमानतळ उडवून देण्याच्या धमकीचा मेल विमानतळ व्यवस्थापनाला निनावी ईमेलच्या माध्यमातून धमकी. पोलिसांकडून विमानतळ परिसरामध्ये चेकिंग. jalinder supekar यांना चारशे अठ्ठेचाळीस कोटींच्या कारागृहामधल्या वस्तू खरेदीच्या प्रकरणामध्ये गृह विभागाकडून clean chit मिळाली आहे. या वस्तूंची खरेदी निविदा मागवून आणि नियमानुसार झाल्याचं कळतंय. फडणवीस यांनी तारांकित प्रश्नांच्या लेखी उत्तरामधून ही माहिती दिली. खासदार भुमरेंचा ड्रायव्हर जावेद शेखला आयकर विभागाची नोटीस. हैदराबादच्या सालारजंगकडून मिळालेल्या जमिनीच्या प्रकरणी नोटीस आली. चौकशीसाठी शेख यांनी आणखी वेळ मागितल्याची माहिती. मनोज जरांगेंनी घेतली छावाचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे पाटील यांची भेट. रुग्णालयामध्ये जाऊन त्यांनी प्रकृतीची विचारपूस केली आहे. बीडमधल्या mahadev munde यांच्या हत्येच्या प्रकरणाच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखेकडून विशेष पथकाची नियुक्ती. या पथकामध्ये एकूण नऊ अधिकाऱ्यांचा समावेश. या प्रकरणामध्ये आतापर्यंत आठ तपास अधिकारी बदलण्यात आले आहेत. बीडमध्ये mahadev mundeंना न्याय देण्यासाठी गावकरी उतरणार रस्त्यावर. पंचवीस जुलैला कन्हेरवाडी भोपळा ग्रामस्थांचा परळी अंबाजोगाई महामार्गावरती रास्ता रोको. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाची पुढची सुनावणी चार ऑगस्टला होणार आहे. सर्व आरोपींचा दोषमुक्तीसाठी अर्ज. बीडच्या जिल्हा आणि विशेष सत्र न्यायालयामध्ये पार पडली सुनावणी. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येच्या प्रकरणी अटकेत असलेल्या दोन आरोपींचा जामीन अर्ज सत्र न्यायालयानं फेटाळला. दोन्ही आरोपींचे सह आरोपींसोबत जवळचे संबंध असल्याचा सरकारी पक्षाचा दावा. जामीन मिळताच नितीन देशमुख आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या भेटीसाठी ठाण्यामधल्या निवासस्थानी दाखल. विधानसभेच्या लॉबीमध्ये झालेल्या हाणामारीच्या प्रकरणी देशमुख पोलिसांच्या ताब्यात होते. हनी ट्रॅप प्रकरणामुळे चर्चेत आलेल्या praful lodhaच्या विरोधात पुण्याच्या बावधन पोलिसांमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल. छत्तीस वर्षीय महिलेच्या नवऱ्याला नोकरी लावण्याचा आमिष दाखवून शारीरिक शोषण केल्याचा आरोप आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे अहिल्यानगरचे शहर प्रमुख kiran kaleच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल. पोलिसांनी काळेंना घेतलं ताब्यात. एकवीस वर्षीय महिलेनं केलेल्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदी ravindra shinde तर उपाध्यक्षपदी sanjay dongre यांची निवड. महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार नसल्यामुळे अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची बिनविरोध निवड. अक्कलकुव्यामधल्या jamia madarsaच्या संदर्भात किरीट सोमय्या यांनी आढावा घेतला. या मदरशामध्ये सातशे कोटींपेक्षा अधिक पैशांच्या हेराफेरीची शक्यता. दिल्लीमधील इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीला या संदर्भात माहिती देणार असल्याची प्रतिक्रिया. vile parle jain मंदिर प्रकरणामध्ये निर्दोष ठरलेले सहाय्यक आयुक्तांना अखेर नियमित बढती. अनधिकृत बांधकाम पाडल्यामुळे काही अधिकाऱ्यांची बढती थांबवण्यात आली होती. M H T C E टीच्या गुणवत्ता यादीमध्ये घोटाळा असल्याचा पालक आणि विद्यार्थ्यांचा आरोप आहे. दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये कमी गुण असलेल्या विद्यार्थ्यांना सीईटीमध्ये जास्त गुण, पैसे घेऊन विद्यार्थ्यांनी यादीमध्ये प्रवेश दिल्याचा आरोप आहे. सोलापूरमध्ये कृषी मंत्र्यांच्या विरोधामध्ये प्रहार संघटना आक्रमक. गळ्यामध्ये पत्त्यांच्या माळा घालून पत्ते खेळत आणि कोकाटे यांच्या प्रतिमेवरती शाई फेकून निषेध करण्यात आला.
नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर कृषी मंत्री कोकाटे यांच्या फोटोला जोडे मारत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं आंदोलन. कोकाटे यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी करण्याची मागणी. गडचिरोलीमध्ये एका कार्यक्रमामध्ये असताना मुख्यमंत्री devendra fadnavis आंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन आलाय. यावेळेला फडणवीसांनी कार्यक्रम थांबवून राष्ट्रपतींना राष्ट्रपती यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या वाढदिवसानिमित्ताने पंढरपूरचे आमदार समाधान आवताडेंनी विठ्ठलाची पूजा केली. संत नामदेव पायरी इथे नामदेव महाराजांचं पूजन करत कार्यकर्त्यांसोबत त्यांनी महाआरती केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नागरिकांना चॉकलेट आणि लॉलीपॉपचं वाटप. फडणवीसांनी दौरे केले, मात्र कधीही अडचणी समजून घेतल्या नाहीत. फडणवीसांच्या दौऱ्यावरून काँग्रेसचा आरोप आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये फडणवीसांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भाजपच्या वतीनं चौदा ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन. आतापर्यंत हजारापेक्षा अधिक नागरिकांकडून रक्तदान. राष्ट्रवादीचं करवीर निवासिनी अंबाबाईला साकडं. ajit pawar लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी साकडं घालण्यात आलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने अजितदादा यांच्या फोटोचं फार्म आर्ट तयार करण्यात आलेलं होतं. सिन्नरमध्ये चार लाख बेचाळीस हजार नऊशे स्क्वेअर फुटामध्ये ajit pawar यांचं फार्म आर्ट साकारण्यात आलंय. ajit pawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पत्नी सुनेत्रा पवार यांचं भावनिक पत्र. नेतृत्व जे कृतीमधून सिद्ध होतं, तुमचं नेतृत्व संकटामध्ये मार्ग दाखवतं, अशा आशयाचं पत्र. ajit pawar यांच्या सासरवाडीमध्ये पुन्हा एकदा झळकले भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर. अजितदादांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देणाऱ्या बॅनरवरती भावी मुख्यमंत्री असा उल्लेख. धाराशिवकरांचे ajit pawar यांच्यावरचं जावई प्रेम. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र बॅनर झळकलाय.